लक्ष्मण जात असताना तिकडे मारुतरायानं त्या सुग्रीवाला समजावतात, अरे चार महिने पावसाळा संपला, आता राम कार्यासाठी आपल्याला निघायचं आहे, आपलं वचन आहे ना, आपलं काम प्रभूनं केलं, आता आपलं बारी आहे की प्रभूचं काम करायचं आहे. त्याचं काम आहे माणसाचा जन्म देयाचं, कोणाचं? देवाचं. आणि काम करायचं कोणा? देवाचं काम करायचं काम कोणाचं आहे आता? माणसाचं. ते सांगतात तुला राज्य मिळालं, तू आता देवाच्या कामाला निघ. मग लक्ष्मण ज्यावेळेस त्या दरवाजाला येतात त्याच्या राजदरबारात, त्यावेळेस तो शरण येतो, देवा मी चुकलो म्हणतो, आणि त्यांचे चरण त्याच्या महालामध्ये तो पूजन करतो. कोणाचं? लक्ष्मणाचं. आणि सर्व सैन्य घेऊन राजदरबारातलं सगळं जिकडं तिकडं जे पसरलेलं होतं सैन्य त्याचं मंत्रीगण सगळे घेऊन रामाकडे जातो. आणि मीटिंग होते, त्या मीटिंगमध्ये आता सीतेला शोधण्यासाठी काही गट तयार होतात, चार गट तयार होतात, म्हणजे चार प्रकारचे टोळ्या तयार होतात वानराचे, आणि चार दिशेला शोधण्यासाठी वाट लावतात. आणि त्याच्यामध्ये मुख्य टोळी म्हणणारी असणारी हनुमंताची आहे. आणि त्यामध्ये नळ, नीळ, अंगद, जामवंत आणि हनुमंत अजून चार राहतात. अशा प्रकारची दहा लोकांची टोळी राहते आणि काही सैन्य असते त्यांच्यासोबत. आणि दहा लोकांची तुकडी बनवल्यानंतर प्रभू रामचंद्र हनुमंताला बोलवतात आणि म्हणतात, हनुमंता ही अंगठी तू घे आणि सीतेला माझी ओळख पटण्यासाठी ही तिला दे आणि माझा निरोप जे आहे ते सांगतात. आणि प्रभू रामचंद्र आ त्या अंगठीला आपल्या मुखात धारण करतात रामनामाच्या आणि तिथून निघतात. जात असताना स्वयंप्रभा नावाची एक तपस्विनी वाटत भेटते. आणि का भेटते होती स्वयंप्रभा? हिला तहान लागते, खूप भूक लागते. काही जंगलामध्ये राहणार, त्या ठिकाणचं जंगल सगळं वाळून गेलेलं राहते, खडकाळ जमीन राहते. मग काय होते, खडकाळ जमीन असल्यामुळं त्या ठिकाणी एक गुफा भेटते आणि त्या गुफेमध्ये एक पाखरं येऊ लागले राहतात वरी. त्या पाखरेला बघतात, अरे वा इथं पाणी आहे म्हणतात. आणि त्या गुफेत गेल्यानंतर त्या ठिकाणी सुंदर फळं, सुंदर फुलं, पाणी सर्व दिसते. पण एक तपस्विनी आहे, तिच्याकडं तेज आहे भरपूर, तिला वंदन करतात. ती स्वयंप्रभा म्हणते, तुम्ही रामाच्या कार्याला निघाल्या ना, पोटभर पाणी प्या, पोटभर फळं खा, है की नाही, आणि डोळे झापा, तुम्हाला मी समुद्राच्या तीरावर नेतो आणि तिथून तुमचा मार्ग सुलभ होईल. आणि ते डोळे झापतात आणि सर्वांना समुद्राच्या काठावर ती गुप्त रूपानं पोहोचवते आणि डोळे उघडल्याबरोबर समोर समुद्र दिसतो. आणि समुद्र दिसल्यानंतर भजन घेता काय?
हे श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में।
पाणी दे, पाणी.
जानकी बैठे हैं मेरे सीने में। जानकी बैठे हैं मेरे सीने में।
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में।
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में।
मुझको आनंद है रस सीने में, मुझको आनंद है रब सीने में।
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे हैं।